नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
खासदार धैर्यशील माने आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या सहकार्यामुळे जिल्ह्यातील 1738 शिक्षक दिवाळीपूर्वी कार्यमुक्त. बदली झालेल्या शिक्षकांची दीपावली गोड झाली. याबाबत अधिक माहिती अशी की गेली 3 महिने प्रलंबित असलेल्या बदली झालेल्या शिक्षकांची खासदार धैर्यशील माने व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील 1738 शिक्षकांना जिल्हा परिषदेने कार्यमुक्त केले. याबद्दल सर्वसामान्य प्राथमिक शिक्षकांमधून समाधान व्यक्त होत आहे. राज्यात एकाच वेळी प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रिया जुलै महिन्यात सुरू झाली. 7 टप्प्यांमध्ये संवर्गानुसार ही बदली प्रक्रिया झाली, परंतु या शिक्षकांना जिल्हा परिषदेने कार्यमुक्तीचे आदेश दिले नव्हते. याबाबत शिक्षक बदली कार्यमुक्तीविषयी संघटनांची भूमिका ही उदासीन होती. सर्वसामान्य शिक्षकांनी प्रत्येक संघटनेकडे शिक्षकांना कार्यमुक्ती करावी अशी मागणी लावून धरली, परंतु संघटनांनी ठाम भूमिका घेतली नाही. यामुळे सर्वसामान्य शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. याबाबत बदली हवी कृती समितीने खासदार धैर्यशील माने व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे शिक्षक बदली कार्यमुक्तीविषयी पाठपुरावा केला. खासदार धैर्यशील माने यांनी वस्तुस्थिती समजावून घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाला बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करावे असे सांगितले. यानंतर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी दीपावली सुट्टीच्या अगोदर बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करून शिक्षकांची दिवाळी गोड केली. या बदलीकृतीमध्ये राजेश जाधव, महेश बन्ने, अनिल अंगठेकर, संजय जगताप, विनायक कोरोचीकर, धनाजी माळी, संजय बनकर, सहदेव हारगे, अजित कांबळे, अजय पाटील, अभिजित कांबळे, नाहिद पटेल, आनंद पुजारी, बाबा सुवरपे, हिम्मत नदाफ, भीमा कांबळे, सरदार कुंभार, फिरोज मुल्ला, संजय अनुसे, विजय फासे, सुरेश भानुसे यांच्यासह जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भविष्यामध्ये दादा आता यामध्ये शिक्षक आधी शाहूवाडीपासून शिरोळपर्यंतचे सगळेच शिक्षक यामध्ये आणि चंदगडपासून दुर्गम भागातील आणि शासनाला कशा पद्धतीने काम करून घ्यायचं, एक चांगलं नेतृत्व जिल्ह्याचं जे आम्ही दादांच्याकडे पाहतो नेहमीच आणि त्याची प्रचिती पुन्हा पुन्हा येत असते. ह्याच विषयात नाही, अनेक विषयात येत असते, परंतु या विषयात सुद्धा अनेक लोकांना, नवीन लोकांना त्यातून आली. निश्चितपणे असंच पाठबळ तुमच्या पाठीशी सर्वांचंच राहणार आणि तुमचंही आम्हाला मार्गदर्शन नेहमीच सहकार्य राहो. तर मी या ठिकाणी
शिवाजी महाराज आग्र्यातनं मिठाईच्या डब्यात.
दिवाळीला आज तुम्ही मिठाईचा डब्बा घेऊन आला आणि तुमच्या आग्रहावरून सुटका झाली.
मिठाई मिठाई घ्या.
आणि 100% दिवाळी गोड केली आणि ती फक्त दादांच्यामुळे गोड झाली.
दादांच्यामुळे झालं.
आणि यातले शिलेदार दादांनी मी सांगू इच्छितो, आमचे राजेश जाधव सर म्हणजे अगदी नेटका माणूस ठामपणे. आता त्यांची बॉडी लँग्वेज बघितला तर 2-4 जणांना सहज ते असंच हे करतील चितपट. आणि तर सगळ्यांनाच कृती समितीला विनंती त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
हा, घ्या घ्या. मी ऍक्शन करतो आता.
एक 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 फोटो घ्या.
Thank you.
Jagtap sir आपल्याला शाल घालून सत्कार करतील आणि आमच्या कृती समिती अध्यक्ष जाधव सर, आंटीकर सर सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे.
या सगळ्या
हा, इकडे समोर बघा, समोर समोर.
या सगळ्या तुझ्या एक सरी आहे.
सगळ्यांना वाटून
खूप अभिनंदन सगळ्यांचं. दिपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला सर्वांचं अभिनंदन.
दादा, आमच्या एक मित्र धनाजी माळी, त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे.
हो का?
पुस्तक त्यांनी तुम्हाला भेट देतात.
फोटो
कथा आहे, कथा आहे, ग्रामीण कथा आहे. की नाही होती त्याचं.
असंच राहू दे दादा.
आता हे शिक्षक.